आणि दाण्याची आमटी कधीच चुकू शकत नाही. ज्याचं उद्घाटन लिली आणि मन्याने ऑलरेडी केलेलं आहे, पण याच्यामध्ये काय आहे? हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे. हो, आज मी तुमच्याबरोबर मोठा व्लॉग शेअर करतीये रेसिपीजचा. एरवी माझ्या रेसिपीज मी शॉर्ट्समधून, रील्समधून तुम्हाला पटकन अशा दाखवत असते, पण आज आता नवरात्र सुरू होतीये, तर मग मी झटपट करणाऱ्या कोणत्या रेसिपीज आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तीन चार एक छान अशा रेसिपी झटपट होणाऱ्या आहेत त्या करणार आहे. ऑलरेडी मी एक रेसिपी एका ब्लॉगसाठी शूट केलेली होती, जी तुमच्याबरोबर येईलच, पण त्यातलं काही गोष्टी राहिल्या आहेत त्याचे मी साबुदाणे वडे करणार आहेत, पण बाकीच्या गोष्टी मी स्क्रॅचपासून बनवणार आहे. झटपट होणाऱ्या रेसिपीज आहेत, त्यामुळे त्या तुम्हाला नवरात्रीमध्ये नक्की वापरता येतील, बनवता येतील. जर तुम्ही खात असाल तर ठीक आहे, नसाल जर फक्त निर्जळ उपवास करत असाल किंवा फलाहार करत असाल तर तर मग बेस्टच आहे. पण जर खाणारे असाल तुम्ही, खाऊन जर उपवास करणारे असाल तर तुमच्यासाठी या सगळ्या रेसिपीज आहेत, त्यामुळे नक्की बघा, पूर्ण ब्लॉग नक्की बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. भरपूर अशा, भरपूर नाही, एक चार पाच तरी रेसिपीज मी करणार आहेत ज्या तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता, त्यामुळे पूर्ण ब्लॉग बघा. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मला तुम्हाला एका प्रॉडक्टबद्दल सांगायचं आहे, जे आपल्याला पूर्ण ब्लॉगमध्ये गरजेचं आहे, उपयोगी पडणार आहे. ते म्हणजे टडा, इंडस व्हॅलीकडून मला हे छान असं पार्सल आलेलं आहे, ज्याचं उद्घाटन लिली आणि मन्याने ऑलरेडी केलेलं आहे. पण याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये कढई आहे आणि फ्राईंग पॅन आहे, जे आत्ता आपल्याला रेसिपीला उपयोगी पडणार आहे, जे सगळ्यांनाच एरवी उपयोगाला पडतं. मी तुम्हाला दाखवते एक्झॅक्टली कशी आहे कढई आणि पॅन. ओके, ॲक्च्युली या दोघांना कितीही सांगितलं तरी बॉक्सची क्युरिओसिटी काही संपत नाही आमची. तर तर ही अशी मस्त कढई आहे. मला एनिवेज कढई घ्यायचीच होती आणि लकीली आलीच. आणि हे आहे त्याचा लीड. सो हे असा असा एक कॉम्बो आहे, कॉम्बो म्हणजे हे असं एक युनिट आहे. आणि टडा, हा फ्राईंग पॅन आहे. सो तुम्हाला जर मागे काही आवाज येत असतील, अरे बापरे इथे काहीतरी घडतंय, पण मागे जर आवाज येत असतील तर वृंदाची आणि श्वेताची मस्ती चालू आहे बेडरूममध्ये. तर कारण की वृंदाला खूप बोलायचं आहे, वृंदा आमची सहा महिन्याची झाली आहे, तर ती ह ह ह करतीये. पण मला हे छान असं पार्सल आलंय, त्यामुळे मला हे तुमच्याबरोबर शेअर करायचंच होतं. टडांग टडांग.
काय स्टर्डी असा पॅन आहे हा, खूपच अमेझिंग याची क्वालिटी आहे. खरंच दोन्ही इतकं छान गोष्टी आहेत की ज्या मी कोणत्याही रेसिपीला वापरू शकते. आणि एनिवेज माझ्याकडे जी कढई होती ती ॲल्युमिनियमची होती, ही स्टेनलेस स्टीलची आहे, त्यामुळे कुकिंगसाठी अगदी परफेक्ट अशी आहे आणि खूपच भारी अशी जाड मटेरियल आहे हे सगळं, त्यामुळे वापरायला खूप मज्जा येणार आहे. आता खूप इथे गोंधळ झाला होता, बॉक्सची अवस्था तुम्ही बघताय. लिली आणि मन्याने त्यांच्या खेळामध्ये मला इन्व्हॉल्व केलं होतं, त्यामुळे थोडासा ब्रेक घेतला मी. पण या पॅनचं जर मला सांगायचं झालं तर खरंच खूप प्रीमियम क्वालिटीचा पॅन आहे आणि ही कढई पण, कारण की यांचं ना जे बेस आहे तो तीन लेअरच्या स्टेनलेस स्टील मटेरियलनी बनलेला आहे, म्हणजे तीन स्टेनलेस स्टीलचे लेअर आहेत त्यांनी बनलेला आहे. त्यामुळे इव्हनली कुक होणार याच्यामध्ये जेवण, फास्ट कुकिंग होणार, त्यामुळे इझी टू क्लीन आहे, कारण की नॅचरली नॉनस्टिक आहे हे. आता नॅचरली नॉनस्टिक म्हटल्यानंतर नो बर्निंग, नो स्टिकिंग, त्यामुळे कोणतीही रेसिपी मी इझिली करू शकते. आणि आता कोणतीही रेसिपी इझिली करायची त्यासाठी गॅस स्टोव्ह किंवा इंडक्शन किंवा ग्लास स्टोव्ह असतो तोही मी वापरू शकते, म्हणजे कुठेही मी कोणत्याही गॅस बर्नरवर हे यूज करू शकते. असे हे दोन्ही मला गिफ्ट आलेले आहेत जे मला कधीही कोणत्याही रेसिपीला वापरता येऊ शकतात. शिवाय हे डिशवॉशर फ्रेंडली असल्यामुळे मी डिशवॉशरमध्येही हे क्लीन करू शकते, त्यामुळे कुठेही मी घेऊन पण जाऊ शकते. आता इंडसवालीचे स्टेनलेस स्टील कुकवेअर ना नॉन टॉक्झिक मटेरियलनी बनलेले असल्यामुळे मी वृंदासाठीही कोणतीही रेसिपी यामध्ये करू शकते, कारण की तिला मी आत्ताच फूड इंट्रोड्यूस करते, त्यामुळे यामध्ये मी कोणत्याही तिच्यासाठीच्या रेसिपी नक्की करू शकते. तुम्हाला पण अशा छान छान रेसिपीज करायच्या असतील तर हे प्रॉडक्ट नक्की विकत घ्या. इथे मी कुपन कोड मेन्शन करते, शिवाय डिस्क्रिप्शनमध्ये पण मी कुपन कोड मेन्शन करणार आहे, तो वापरून तुम्ही नक्की शॉपिंग करा, तुम्हाला छान छान असं discount मिळेल. आणि आता पुढच्या व्लॉगला आपण सुरुवात करूया. तर ॲक्च्युली आत्ता वृंदा आणि वृंदाची मावशी दोघी झोपलेल्या आहेत. झोपल्यात म्हणजे अशा आहेत, पहुडल्या आहेत. आणि वृंदाचं जेवण तयार होतंय आणि आपले जे प्रॉडक्ट आहेत ते मी इथे ठेवलेत आणि छान अशा रेसिपीज करायच्या आहेत. आत्ता आता ब्लॉगला सुरुवातच करते, त्यामुळे सांगते की लोकमतसाठी एक इंटरव्ह्यू होता, त्यांच्यासाठी मी साबुदाण्याचे टार्ट केले होते, उपवासाचे टार्ट केले होते. त्यातलंच मटेरियल थोडंसं राहिलेलं आहे, शिल्लक आहे. तर काय काय केलं होतं त्याच्यामध्ये ती रेसिपी तिथेही जाऊन तुम्ही बघू शकता किंवा मी तुम्हाला आत्ता सांगते. ती म्हणजे आता हे साबुदाण्याचं थोडंसं पीठ राहिलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये टाकले होते मी उकडलेले बटाटे, साबुदाणा रात्रभर भिजवून ठेवलेला, उकडलेले बटाटे, त्यानंतर ठेचा केलेला ज्याच्यामध्ये लसूण न घालता फक्त आलं, मिरची, कोथिंबीर, आलं, मिरची, कोथिंबीर आणि मीठ आणि जिरे एवढं टाकून त्याचा ठेचा केलेला, तो याच्यामध्ये टाकलेला, कोथिंबीर चिरून घातली होती आणि हे सगळं एकत्र केलं आणि त्याचे छान असे टाट केले. ते डेफिनेटली जाऊन तुम्ही लोकमत च्या इंटरव्ह्यूमध्ये बघा, त्याचे टाट अमेझिंग झालेले. तर त्यातलं मटेरियल आत्ता शिल्लक आहे, याचे मी साबुदाणे वडे करणार आहे. मी उपवासाचे डोसे करणार आहे आत्ता, त्याच्यानंतर खमंग काकडी करणार आहे, त्यानंतर वरईचा भात आणि दाण्याची आमटी. असं आत्ता मला सुचतंय. जमलं तर मी चटणी पण करेन, पण जर वृंदा उठली तर मग मला तीन चारच गोष्टी करता येतील. पण ह्या ज्या चार पाच गोष्टी आहेत त्या तुम्ही झटपट करू शकता, ज्या मी तुम्हाला अगदी झटपट करून दाखवणार आहेत आणि खूप कमी इन्ग्रेडियंट लागतात याच्यासाठी. उपवासाचे जर सगळे इन्ग्रेडियंट तुमच्याकडे असतील तर ते अगदी झटपट होतात. त्यामुळे सुरुवात करूया आत्ता वरईचा भात आणि दाण्याच्या आमटीपासून. ओके, तर मी म्हणाले तसं आधी वृंदाचं जेवण रेडी आहे. सो ती उठली तर लगेच मी फीड करणार आहे तिला. फीड म्हणजे हे पेज देणार आहे. आणि वरईचा भात आणि दाण्याची आमटी मी पटकन करून घेते. एका साईडला मी बटाटे पण उकडते, कारण की आपला जो झटपट होणारा डोसा आहे त्याच्यासाठी बटाटे लागतात. त्यामुळे जर तुम्ही सकाळी उठून पटकन ही रेसिपी करणार असाल तर रात्री साबुदाणा भिजत घाला आणि आपलं बटाटा आहे तो पण उकडून ठेवा, म्हणजे सकाळी उठून फक्त हे सगळं एकत्र करायचं आणि त्याचे डोसे करायचे. तर आधी वरईचा भात आणि दाण्याची आमटी करून घेते आणि मग कुकर लावते बटाटा उकडायला. बटाटे उकडायला ठेवतेय मी आणि एका साईडला वरई. आता माझ्यापुरतंच करणार आहे एवढं सगळं मी, त्यामुळे सगळं थोडं थोड्या अमाऊंटमध्येच करते मी. अगदी थोडी वरई ती धुवून घेते आणि त्याच्यामध्ये मीठ घालून मग शिजायला ठेवणार आहे मी. हे ठेवलं मी, नॉर्मलच मीठ घालते मी. पादेलोण मीठ किंवा सेंधव मीठ का नाही वापरत, कारण की दोन्हीमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त असतं आणि सेंधव मीठ हे जरा जास्त टाकायला लागतं खारटपणा येण्यासाठी, त्यामुळे इक्वलच होतं असं माझं मत आहे. तुम्हाला जर सेंधव मीठ वापरायचं असेल, असं काहीही कुठेही प्रूव्हन नाही आहे की ते बेनिफिशियल आहे हेल्थसाठी, दोन्हीमध्ये सोडियमचं प्रमाण सेम असतं, म्हणून मी हे कंटिन्यू केलं. हा माझा रिसर्च आहे. तुम्हाला जर सेंधव मीठ वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. असो, आता कुकरला लावलेत बटाटे आणि आपलं वरईचा भात ठेवलाय शिजायला. आता आपण करूया दाण्याच्या आमटीची तयारी. त्यासाठी लागणार आपल्याला काही नाही, खूपच सोपं आहे, भांडं. काही जण ही आमटी गोड करतात, मी तिखट करते, कारण की चिन्मयला गोड लागते आमटी, पण मला तिखटच आवडते, म्हणून मग मी मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट एवढंच मिक्सरला वाटून घेते. आणि जर तुम्हाला गोडूच करायची असेल आमटी तर तुम्ही फोडणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालू शकता. आता हे मी थोडंसं पाणी घालून मी आधी नॉर्मल वाटून घेते आणि मग मिक्सरला थोडंसं पाणी घालून वाटून घेते.
आता यामध्ये थोडंसं पाणी घालते. काय झालं? आमची वृंदा उठली. दे. काय नवीन मिक्सरच्या आवाजाने वृंदा उठली. अगो बाई, ओ. काय झालं? मिक्सर लावला बाळा. आता मी पटकन मावशी एवढं करून घेते आणि बाकीच्या रेसिपीज थोड्या वेळाने करते. आधी हिला मी फीड करून भरवून घेते. हा, दोन मिनिटं जाते मावशीकडे, मी फोडणी देते. हा धरा. तुपाच्या फोडणीमध्ये आमटी. तुम्ही बघत असाल भात होतोय तोवर माझं काय काय झालेलं आहे. मग जिरे. हम्म, मस्त. मी गुरुवारचे उपवास करत होते पण आता नाही करता येते, पण मी लवकरच सुरू करणार आहे, तेव्हा मी या सगळ्या रेसिपीज करायचे. त्याच्यात घातलं मीठ. सो दाण्याची आमटी तयार आहे, तयार आहे आणि वरईचा भात तयार आहे आता. आणि बटाटे उकडलेले आहेत, हे आता तळायचं आहे आणि डोशाचं पीठ करायचं आहे. पण मी थोडासा ब्रेक घेऊन आधी वृंदाला चारून घेते तिची पेज, म्हणजे मग ती शांत की आपल्याला पटपट पटपट शूट करता नाही आणि मलाही जेवता येईल. आता आपण सुरू करूया उपवासाचे डोसे. खूपच सोपी आणि सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. त्यासाठी आधी आपल्याला लागणारे साबुदाणा. साबुदाणे थोडेसे आधी भाजून घ्यायचे. हाच तो पॅन आहे जो मी आत्ता दाखवला होता. सो मी तुम्हाला तो यूज पण करून दाखवतीये. हे चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचे. आता हे भाजले जात आहेत तोवर मी खमंग काकडी ची रेसिपी सुरू करते, जी खूपच सोपी आहे अगेन. <laughs> तर काकडी चिरून त्याला फोडणी देऊन टाकूया, तोवर हे रोस्ट होत आहे. आता ही इंग्लिश काकडी आहे, तुम्ही नॉर्मल काकडी पण घेऊ शकता. आपली व्हाईट काकडी जी असते इंडियन, ती काकडी मी काढून घेते. अचानक दुपारच्या वेळात एकदम क्लाउडी वातावरण झालंय. कधी हा पाऊस जाणार असं झालंय, कारण की काहीच करता येत नाही, बाहेर प्लॅन करता येत नाही जायला वगैरे वगैरे असो. पण पाऊस झाला पाहिजे, पण हा पुढचा पाऊस आहे. आता त्याला फोडणी देते. आता खमंग काकडीमध्ये मी मीठ तर घालतेच, पण त्याच्याबरोबर थोडीशी साखरही घालतेच. तूप, जिरे.
याच्यामध्ये तुम्ही दही घातला तर ती छान अशी कोशिंबीर होईल, पण मी असं एवढंच करते आणि याला मी खमंग काकडी असं नाव दिलंय. म्हणजे हीच रेसिपी आहे, वेगळं काही नाही. आता मस्त हे मॅरिनेट होईल तर आपले साबुदाणे छान असे भाजून झालेले आहेत. आता काय करायचंय तर ते मिक्सरला लावायचे, त्याच्याबरोबर काय लावायचं ते दाखवते. त्यानंतर वरई, त्यामध्ये बटाटे उकडून त्याचं साल काढलेत ते, शेंगदाण्याचा कूट, मीठ, जिरे, मिरच्या एकदा मिक्सरला काढून घेते. त्याच्यात थोडं पाणी घालायला लागेल. झालं आपलं बॅटर तयार. थोडंसं पाणी ॲड करायला लागेल. आता याचे मस्त डोसे बनवूया. आता एका साईडला डोसे मी करतेच आहे, तर मी एका साईडला वडे पण तळून घेते, ज्याचं पीठ ऑलरेडी आपल्याकडे आहेच. आपले पाचही पदार्थ पटकन तयार झाले. हे सगळे पदार्थ बनवायला खूप सोपे आहेत ॲक्च्युली. फक्त याचा ना मटेरियल घरात हवं, जे शक्यतो असतं. साबुदाणा, बटाटा, दाण्याचं कूट किंवा शेंगदाणे. दाण्याचं कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूट, जे आपण शेंगदाणे भाजतो आणि ते मिक्सरमधून काढलं की त्याचा कूट होतो, तो शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाणे किंवा मिरची, जिरं, आलं, हे सगळं घरात अवेलेबल असतं. त्यामुळे ह्या रेसिपीज झटपट होतात आणि करायला पण खूप सोप्या आहेत. आता थोडंसं तेल घालते मी, हेच घेते तळणीचं, कारण की यामध्ये मी साबुदाणेच मगाशी जे मी टाट बनवले होते तेच, त्याचंच तेल आहे. आणि आपलं डोशांचं पीठ. नाही, हे होतंय तर मी याच्यामध्ये छोटे छोटे असे वडे आपण करूया साबुदाण्याचे.
हा, वृंदाचं जेवण झालंय, सगळं आवरून झालंय आणि डोसा सगळे ही डिश तुम्ही बघतच असाल. डोसा, खमंग काकडी, साबुदाण्याचे वडे, दाण्याची आमटी आणि वरईचा भात, असा सगळा मेन्यू आहे. झटपट होणारा, अगदी पटपट होणारा मेन्यू आहे आणि माझा फेवरेट आहे, कारण की उपवासाचा जेव्हा गुरुवारचे उपवास मी करत होते तेव्हा सुरू करते मी. एक डोसा ऑलरेडी मी करायला लावलेला आहे, तो घेऊन येते. पण जेव्हा मी गुरुवारचे उपवास करायचे तेव्हा हा मेन्यू डेफिनेटली असायचा आणि झटपट होणार आहे, त्यामुळे मला तो खूप आवडायचा. मला असं व्हायचं कधी गुरुवार येतो. ह्याच्यामध्ये साखर टाकल्यामुळे तर इतकं बॅलन्स झालं आहे ना, अमेझिंग आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये जर तुम्ही खात असाल तर डेफिनेटली हे सगळे पदार्थ करून बघा, करतच असाल. वेगळं काही सुचलं तर मी तेही दाखवणार आहे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. क्रंच ऐकताय, अमेझिंग क्रिस्पी असे साबुदाणे वडे अमेझिंग झाले. आणि हा डोसाही ह्याच्यामध्ये मॅरिनेशनसाठी म्हणजे जेव्हा आपण बॅटर मिक्सरला लावता तुम्ही दही पण ॲड करू शकता, म्हणजे जास्त फर्मेंटेशन होईल. आणि वरईचा भात आणि दाण्याची आमटी कधीच चुकू शकत नाही. ओ गुड, जुने दिवस आठवले, वाव. तर असे झटपट पाच पदार्थ मी बनवले, त्यामध्ये वृंदालाही खाऊ घातलं. आता ती झोपली आहे, मी खाऊन घेते आणि आरामात खाते, कारण की खूप कष्ट केलेत आज मी. हो, आरामात बसून मी खाणार आहे. खूप अमेझिंग होतं हे सगळं, तुम्ही पण नक्की करून बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. ओ मे झिंग खरंच टू गुड. हा.